Hello guys, welcome to my channel. तर आज आपण ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहोत. त्याकरिता मी बदाम, काजू, पिस्ता, मनुके, तूप आणि थोडं खजूर घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण कढई गरम करून त्यामध्ये बदाम टाकून घेऊ आणि बदाम हे आपण व्यवस्थित अशी लालसर होऊपर्यंत मस्त भाजून घेऊया. हे ड्रायफ्रूटचे फ्रूटचे लाडू लहान मुलांसाठी अत्यंत उपयुक्त असतात. हे आपण लहान मुलापासून ते वृद्ध माणसापर्यंत आपण सर्व हे ड्रायफ्रूटचे लाडू खाऊ शकतो. ड्रायफ्रूटमध्ये काजू, बदाम, मनुके, पिस्ता असल्यामुळे लहान मुलांसाठी यामधून खूप मोठ्या प्रमाणावर खनिजे मिळतात. लोह, पोटॅशियम, मॅग्नेशियम यासारख्या खनिजाचा उत्तम स्रोत म्हणजे ड्रायफ्रूट्स आहेत. ड्रायफ्रूट्स जर तुमच्या बाळाचे वजन जर कमी असेल तर तुम्ही हे लाडू त्यांना दररोज सकाळी नाश्त्यासोबत एक एक लाडू देऊ शकता. यामुळे लहान मुलांचे वजन वाढण्यास मदत होते. तर आपले इथे बोलता बोलता बदाम भाजून झालेले आहेत. तर आपण ह्याच्यानंतर काजू भाजून घेऊया. काजू हे पटकन भाजून होतात, त्यामुळे थोडा गॅस कमी करून मंद आचेवर काजू भाजून घ्यायचे. हे लाडू आपण शक्यतो थंडीच्या दिवसात बनवावे, कारण थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला याच्यामधून मोठ्या प्रमाणावर उष्णता मिळते. आपल्याला कोणतीही थकवा जाणवत नाही. आपल्याला दिवसभर एनर्जेटिक ठेवण्यासाठी हे लाडू अत्यंत उपयुक्त आहेत. तर आपले काजू पण भाजून झालेले आहेत, ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. नेक्स्ट आपण अक्रोड भाजून घेऊ. अक्रोड हे लहान मुलांच्या मेंदूच्या वाढीसाठी अत्यंत उपयुक्त असते. लहान मुलांच्याच काय, आपल्या सर्वांच्या वाढीसाठी, मेंदूच्या वाढीसाठी अत्यंत उपयुक्त असतात. अक्रोडमुळे आपले मेंदूचे जे सेल्स असतात ते वाढण्यास मदत होते. अक्रोड पण आपण मन मंद आचेवर अक्रोड भाजून घ्यायचे. अक्रोड हे पटकन भाजून होतात. अक्रोड पण आपले भाजून झालेले आहेत. हे अक्रोड पण आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर मी हे काजू बदाम फक्त मी पन्नास पन्नास ग्राम घेतलेले आहेत. हे लाडू आपण बनवून ठेवून कमीत कमी तीस ते चाळीस दिवस स्टोअर करून ठेवू शकतो. आपले अक्रोड पण भाजून झालेले आहेत. अक्रोड आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. नेक्स्ट आपण ह्याच्यामध्ये पिस्ता भाजून घेऊया. पिस्ताची क्वांटिटी तुम्ही थोडीशी कमी ठेवा, कारण पिस्ता जो असतो तो थोडा खरट असतो, त्यामुळे संपूर्ण लाडूला पिस्त्याचाच फ्लेवर येऊ शकतो. ते ड्रायफ्रूटचे लाडू पिस्त्याचे लाडू बनून जातील, त्यामुळे पिस्त्याची क्वांटिटी थोडी कमी ठेवा.
लहान मुलांना असे वेगवेगळे पदार्थ खाय खायला खूप आवडतात. हा आपण लाडू त्यांना एका टिफिन बॉक्समध्ये शाळेमध्ये खायला पण देऊ शकतो किंवा असंच खेळताना एखादा लाडू खाल्ला तर त्यांना रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास खूप मदत करते. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खजूर टाकून घेऊया. खजूरमध्ये मोठ्या प्रमाणावर आयरन असते. आयरनमुळे आपले ब्लड वाढण्यास मदत होते. त्यामुळे आपण याच्यामध्ये कोणतीही साखर घेत नाही आहोत. लहान पण याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची साखर किंवा गूळ घेत नाही आहोत. याच्यामध्ये आपण खजूरचा वापर करत आहोत. खजूरची पेस्ट करून घेऊ आणि सर्व ड्रायफ्रूट्स एकत्र करून घेऊयात आणि हे आपण मिक्सरमधून असे ग्राइंड करून घेऊ. जर तुमच्याकडे लहान मुले असतील तर ह्याची तुम्ही एकदम बारीक पावडर करू शकता आणि जर मोठे माणसं असतील तर तुम्ही ह्याला असं म्हण थोडं बारीक बारीक म्हणजे असं जाडसर वाटलं तरी काही हरकत नाही. मी लहान मुलांसाठी ब माझ्या लहान बाळासाठी बनवत आहे, त्यामुळे मी एकदम बारीक पावडर केलेली आहे. तर आपण एका कढईमध्ये थोडंसं तूप घालून घेऊया. तुपाची क्वांटिटी तुम्हाला जसं तूप आवडतं तसं घेऊ शकता. मी थोडीशी म्हणजे एक दोन चमचाच तूप घेत आहे. माझ्या बाळाला जास्त तूप आवडत नाही आणि खजूर पण थोडी प्र जास्त प्रमाणात घेतलेली नाही आहेत मी, कारण बाळांना जास्त माझ्या बाळाला जास्त गोड आवडत नाही, त्यामुळे मी खजूरची क्वांटिटी थोडी कमी ठेवलेली आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त गोड घेऊ शकता. आणि आपण ही बारीक ड्रायफ्रूटची पावडर त्याच्यामध्ये मिक्स करूया. सगळं असं एकदम मिक्स मिक्स मस्त मिक्स करून घ्यायचं. त्याला असं एकदम ब्राऊन, थोडासा ब्राऊन कलर येऊपर्यंत आणि सगळ्या त्या मिश्रणाला तूप लागूपर्यंत आपण मस्त असं भाजून घेऊयात. हे मिश्रण खाली चिटकलं नाही पाहिजे म्हणून ह्याला सतत हलवत राहायचे आणि जी खजूरची पेस्ट आहे ती ह्या सर्व मिश्रणमध्ये मिक्स झाली पाहिजे. आणि आता हे बघा, हे माझं सगळं भाजून झालेलं आहे. हे आपण भाजून झालेलं गॅस बंद करून घेऊया आणि ह्याला तुम्ही म्हणजे असं नॉर्मल टेम्परेचरवर येऊपर्यंत ठेवा. नॉर्मल टेम्परेचरवर आले की तुम्ही ह्याचे लाडू बांधू शकता. हे बघा, आता हे नॉर्मल टेम्परेचरवर आलेलं आहे. तर आता आपण ह्याचे लाडू बांधायला सुरुवात करूया. आणि हे बघा किती सहज लाडू वळत आहेत. म्हणजे असं लहान मुलांना जरी आपण लाडू बांधा म्हणून सांगितले तर ते पण सहज बांधू शकतील. बघा, मी फक्त दोन ह्याच्यामध्येच लाडू बांधत आहे. मिश्रण खूप मस्त झालेलं आहे.
खजूर जो आहे तो आपला आपला लवचिकपणा सोडत नाही, त्यामुळे लाडू असे मस्त मऊसूत होतात, त्याला मस्त अशी बाइंडिंग येते. आणि इथं आपले बघता बघता पाच सात लाडू बांधून झालेले आहेत. हे लाडू तुमचे कमीत कमी अर्ध्या एक तासामध्ये बनवून होतात. सो तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. बाजारातून विकत आणण्यापेक्षा आपण घरी स्वतःच्या हाताने बनवलेले एकदा करून बघा लाडू, तुम्ही खूप मस्त बनतात आणि अत्यंत उपयुक्त असतात आणि तेही आपल्या डोळ्यासमोर आपण बनवू शकतो. जर तुम्हाला पाहिजेच असेल तर म्हणजे पाहिजे असेल, मला मखाना बाजारामध्ये भेटला नाही त्या तुम्ही मखाना पण ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. मखाना पण लहान मुलांसाठी अत्यंत उपयुक्त असतो. तो मला बाजारामध्ये मिळाला नाही आणि मी ज्या दुकानातून घेते ते दुकान पण बंद होतं, त्यामुळे मी मखाना स्किप केला. पुढच्या वेळेस मी लाडू बनवताना मखाना जरूर टाकेल. आणि हे बघा किती मस्त लाडू बनत आहेत, अत्यंत पटकन पटकन बनत आहेत. हे लाडू तुम्ही उपवासाच्या दिवशी पण खाऊ शकता. तसं तर उपवासाला ड्रायफ्रूट चालतात आणि ह्याच्यामध्ये दुसरं काहीच नसल्यामुळे तुम्ही हे उपवासाला पण खाऊ शकता. जर तुम्हाला हे उपवासाला बनवायचे असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये तूप टाकू नका, कारण उपवासाला तूप चालत नाही. हे आपण आपल्या छोट्याशा भुकेसाठी पण आपण खाऊ शकतो. जर आपल्याला एक सकाळ सकाळी उठल्या उठल्या एक लाडू खायचा, दात घासून मस्त, आणि मग जर समजा आपल्याला चहाच्या दरम्यानमध्ये जर भूक लागली तर आपण हे लाडू खाऊ शकतो. आणि हे बघा लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते, किती मस्त आतमध्ये किती मस्त झालेला आहे. आणि एका पन्नास पन्नास ग्रामपासून मी बघा किती मस्त लाडू.